रामकृष्ण हरी. संत महंतांचे दर्शन व संवाद ऐकण्यासाठी हा एक प्रवास ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तोची आम्हा सण दसरा.
रामकृष्ण हरी, सर्वांना जय श्रीराम. आज राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी बाबाजींचे कृपापात्र सतशिष्य सद्गुरू गुरुमाऊली ठाणापती कृष्णाजी बाबा यांचं आज दर्शन आणि संवाद आज बाबाजीसोबत आपण घडणार आहोत. अशा महात्म्यांच्या चरणापाशी आपण बसल्याच्या नंतर जीवनाचं कल्याण होईल हा प्रश्न राहतच नाही, 100% झाल्याशिवाय राहत नाही. कारण की वेद सांगतो की संताविना प्राप्ती नाही, ऐसी वेद देती ग्वाही. कारण की संताशिवाय आपल्या ह्या जीवनाचा उद्धार होईल असं कोणी मनात आणू नये. कारण की संत तेची मज हित करती सकळ, तेने हा गोपाळ कृपा करी. भगवान परमात्मा कितीही देवाची भक्ती केल्याच्या नंतर देव कृपा करील असं वाटत नाही, परंतु संतांची जर सेवा केली तर देव आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. असे असणारे संत श्री ठाणापती कृष्णाजी बाबा, बाबाजींना आज आपण बाबाजी ज्यावेळेस जनार्दन स्वामींच्या सेवेमध्ये आले किंवा जनार्दन स्वामींचं जीवन कसं होतं आपण बाबाजींकडं दोन शब्दामध्ये ऐकू.
जगद्गुरु जनार्दन स्वामींचं सानिध्य अगदी 4 वर्षाचं असताना लाभलं गेलं. जगद्गुरु जनार्दन स्वामी चालतं बोलतं विद्यापीठ, सकल शास्त्राचं अध्ययन चिंतन, जगद्गुरु जनार्दन स्वामी रिद्धिसिद्धी प्राप्त आणि संतांच्या मांदळ्यातील महान संतांपैकी एक संत, अर्वाचीन संतांमध्ये एकमेव अद्वितीय असे संत जगद्गुरु जनार्दन स्वामी झाले. बाबाजींचा जीवनाचा प्रवास अतिशय हलाखीचा, अतिशय कष्टाचा झाला. जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या सान्निध्यामध्ये जी जी मंडळी आली त्या त्या सर्वांच्या जीवनाचा उद्धार झाला. जगद्गुरु जनार्दन स्वामी जणू काही आपल्या आईपेक्षा, आईच्या मायेपेक्षा, वडिलांच्या मायेपेक्षाही अतिशय प्रेम करणारं, असे कृपाळू, दयाळू, मायाळू, उदार अंतकरणाचे संत होते. जगद्गुरु जनार्दन स्वामी निष्काम कर्मयोगी होते आणि बाबाजींच्या सहवासात ज्या ज्या मंडळींना संपर्कामध्ये त्या सगळ्या जीवांचा उद्धार झाला. बाबाजी एक अलौकिक संत होऊन गेले की त्यांनी सगळ्या प्रकारचे यथार्थ ज्ञान बाळगलेलं होतं. शेतीचा असू द्या, तुमचा व्यापाराचा असू द्या, आध्यात्मिक असू द्या, कीर्तन संप्रदायात असो, वारकरी संप्रदायातला असू द्या, सकल शास्त्राचं बाबाजींना चिंतन केलं होतं.
भागवतावर विशेष करून बाबाजींचा प्रभाव होता. एकनाथी भागवतातला 11वा जो स्कंद आहे त्या 11व्या स्कंदाचं विशेष करून बाबाजीला आवड होती, त्याचं विशेष करून चिंतनही होतं आणि तशा प्रकारचं बाबाजीचं आचरणही होतं. जसं जगद्गुरू तुकाराम बाबांनी सांगितलं, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, त्या युक्तीप्रमाणे जगद्गुरू जनार्दन स्वामी गीता आणि भागवताचं चिंतन करून समाज घडवण्याचं कार्य बाबाजींनी फार मोठ्या प्रमाणात केले. जगद्गुरू जनार्दन स्वामी त्यांच्या हयात असताना 8 भव्य दिव्य असे आश्रम तयार केले. 8ही आश्रमामध्ये भव्य दिव्य भगवान शंकराचे अनन्य सदृश असे भक्ती असल्याने त्यांनी जगद्गुरू जनार्दन स्वामींनी भगवान शंकराची मोठमोठी मंदिरं बांधलीत आणि नुसतीच मंदिरं बांधली नाही तर हाडामासाचे मंदिरं बाबाजीने चांगल्या प्रकारचे तयार केले. सगळ्याला यथार्थ ज्ञान दिलं आणि सकल जीवाचा उद्धार केला. आपल्या हिंदू धर्मामध्ये शास्त्र आणि अध्यात्म अशा प्रकारे दोन प्रकारे शास्त्राचं ज्ञान देता देता समाजाला अध्यात्माकडे बाबाजी कधी घेऊन गेले ते जाणारालाही कळलं नाही. असे संत ह्या कलियुगामध्ये होऊन गेले आणि आजही त्यांच्या दिव्य अनुभूती, त्यांची दिव्य चर्चा, अजून त्यांचं अस्तित्व अजूनही अनुभवायला येतं. असे महान संत होऊन गेले. तर अशा संतांचं आचार आणि विचार हे डोक्यात घेतले पाहिजे. संतांच्या नुसत्या सानिध्यात जाऊन जमणार नाही. जसं तलावाच्या काठी नुसतं उभं राहून जमणार नाही तर त्याच्यात उडी मारावं लागेल, तसं नुसतं संतांकडे जाऊन जमणार नाही तर संतांच्या त्या ज्ञानाच्या डोहामध्ये उडी मारावं लागेल, तेव्हाच त्या प्रकारचं स्नान घडेल. आणि ते स्नान घडेल ज्यावेळेला जीवन फलद्रूप होईल त्यावेळेस आपण स्वच्छ होऊ. जसं गंगेमध्ये गेल्यानंतर स्नान केलं की पाप आणि ताप जातं. गंगेत स्नान केलं पाप ताप जातं, पण पाप करण्याची बुद्धी जात नाही. तर संतरूपी नदीमध्ये गेल्यानंतर मुळातच पाप ताप तर जातं, पाप करण्याची बुद्धी हे जाते. निश्चल मन होतं, नितळ मन होतं. अहम ब्रह्मास्मी, मी कोण याचं ज्ञान होतं. सर्व काही ब्रह्म याचं ज्ञान होतं. माझ्यात तो आत्मा आहे, तोच सकल जीवामध्ये मी आत्मा आहे. मम अंश जीवलोका जीवभूता सनातन या श्लोकाप्रमाणे सगळ्यांचं जीवन फलद्रूप होतं. त्याचप्रमाणे या कलियुगामध्ये अनेक अनेक प्रकारच्या अनेक अनेक मतप्रवाह आहे. ते मतप्रवाहाचं सुद्धा खंडन जगद्गुरू जनार्दन स्वामींनी केलं. जे सर्व नद्या जसं समुद्राला जाऊन मिळतात त्याचप्रमाणे सर्व धर्माचं ज्ञान समान आहे. तो कुठल्याही संप्रदायाचा, कुठल्याही पंथाचा, कुठल्याही जातीचा असू द्या, सगळ्यांना यथार्थ परमार्थ हा कळला पाहिजे. की बाबाजीचा विशेष अट्टहास असायचा, म्हणून जगद्गुरू जनार्दन स्वामींनी शिकवण असायची, ब्रह्ममुहूर्तावर उठा. उठल्यानं स्नान संध्यादी कर्म केल्यानंतर जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सकल ग्रंथातून विशेष प्रकारचे मंत्र तयार काढले आणि त्या मंत्रांचं संकलन केलं आणि त्याला विधीचा ग्रंथ असे एक नाव दिलं. त्या मंत्रांचं पठण सांगितलं. हनुमंतरायाचं हनुमान चालीसा असेल, हनुमान अष्टक असेल, याचं वाचन करा. नंतर गुरुना दिलेल्या मंत्राचा जप करा. त्याच्यानंतर अग्निनारायणाची सेवा करा, गोमातेची सेवा करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बाबा सांगायची शेती व्यवसाय करायचा बाबा म्हणजे काळी आईची सेवा करा. त्याच्यानंतर धर्माचा प्रचार आणि प्रसार करा. 2 वेळा नव्हे 3 वेळा स्नान संध्याचे कर्म करून सकळ शुची, आंतरशुची, बाह्यशुची, मनाची शुद्धी, बुद्धीची शुद्धी सर्व करून जगामध्ये धर्माचा प्रचार आणि प्रसार करावा असं बाबाजींचा विशेष अट्टहास असायचा. आणि त्याप्रमाणे संपूर्ण आयुष्य बाबाजींनी तसं काढलं. तशीच उपदेश बाबाजींना सर्व शिष्यांना दिलेला आहे. म्हणून या कलियुगामधून तरुण जायचं असेल तर जगद्गुरू जनार्दन स्वामींना जो मार्ग सांगितला त्या मार्गाने जर आपण चाललो तर निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या जीवनाचा उद्धार होईल. या कलियुगापायी झाले सत्याचे वाटोळे, मता मतांचा गलवाला आणि कोणीच माने न कोणाला, अशा प्रकारचे विचार बाबाजी सांगायचे. म्हणून कलियुग हा अतिशय कलहाचं युग आहे. या कलहातून सुटायचं असेल तर संतांचे चरण धरले पाहिजे. चरण धरणं याचाच अर्थ त्यांना शरण गेलं पाहिजे. शरण जाणं याचाच अर्थ आहे की त्यांनी सांगितलेलं आपण आचरणानं वागलं पाहिजे, जगलं पाहिजे. तेव्हा तो आनंदाचा कंद आपल्याला खायला मिळेल. आणि आनंदाचा कंद खावा असं वाटत असेल तर त्यांचे आचार विचार संतांचे देखले पाहिजे. माऊली ज्ञानेश्वर महाराजांपासून तर जगद्गुरू जनार्दन स्वामीपर्यंत महाराष्ट्राच्या संतांमध्ये किंवा संपूर्ण विश्वाच्या संतांच्या मध्ये जेवढे संत झाले सगळ्या संतांचे विचार त्या त्या काळानुसार चांगलेच होते, योग्यच होते, बरोबरच होते आणि आजही ते बरोबरच आहे. कुठल्याही संतांनी आपला भेद करायला सांगितला नाही. आपण सगळे संध्याकाळी आरती झाल्यानंतर विश्व का कल्याण हो, त्याच्यामध्ये आपण म्हणत नाही की मुसलमानाचं वाटोळ हो, ख्रिश्चनचं वाटोळ हो, अन्य अन्य जे खाणारे पिणारे त्याचं वाटोळ हो, असं कधी म्हणत नाही. आपल्या धर्माची शिकवण ती सकल जीवाचा उद्धार झाला पाहिजे म्हणून विश्व का कल्याण हो अशा प्रकारचा आपण रोज भगवंताला प्रार्थना करतो आणि मग सकल जीवाचा उद्धार झाला पाहिजे असं वाटत असेल, कलहाच्या युगातून आपली सुटका व्हावा असं वाटत असेल तर संतांच्या चरणावर गेलं पाहिजे. पण भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा आधी साधू ओळखावाला पाहिजे आणि मग गेलं पाहिजे. वेशावून साधूला ओळखणं ही कनिष्ठ बुद्धी, वृत्तीवरून साधू ओळखणं ही उत्तम वृत्ती. मग साधूची वृत्ती काय? साधू थोरं जाणं, साधू थोरं जाणं कलियुगामध्ये साधू थोर आहे, पण साधू ओळखता आला पाहिजे. साधू कशावर ओळखायचा? तर साधू त्याचा रोजचा आचार काय आहे, विचार काय आहे, त्याला ज्ञान किती आहे हे पाहिलं पाहिजे. अशा संतांच्या सहवासात गेलं पाहिजे. नाहीतर कलियुगामध्ये असे संत झाले कली, मुखी तंबाखूची नळी, अशी संत असेल तर ते संत नाही. भांग भोवताची पै साधन, तेथे कैचा भगवंत. जे गांजा पिणारे असेल, बिड्या पिणारे असेल, सिगरेट पिणारे असेल, अन्य अन्य शोक करणारा असेल, तर त्यांचा फक्त वेश साधूचा आहे, ते साधू नव्हे. साधूची व्याख्या ही, संतत्वाची व्याख्या ही शास्त्राने वेगळी सांगितलेली. म्हणून गीता भागवताचं आचरण करून आपल्या जीवनाचा उद्धार कसा करता येईल याचा जर यथार्थ मार्गदर्शन पाहिजे असेल तर त्याच्याकरता संतांचा सहवास धरला पाहिजे. संत सांगती ऐकत नाही, ऐकत इंद्रियाची. किंवा हरिपाठामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात, मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला. मनाच्या मार्गाने जाऊ नका, संत सांगतील तसं जगा. आणि जीवनामध्ये कलियुगातून सुटायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. अगोदर यथार्थ गुरु करा, गुरु करून गुरु सांगेल त्या मार्गदर्शनात चाला, तुमच्या जीवनाचा उद्धार होईल आणि निश्चितपणे तसा सगळ्यांच्या जीवाचा उद्धार हो, एवढंच सांगतो. आणि
झाला सोनियाचा पिकली हे वाचा राम नामे, पिकली हे वाचा राम नामे.